कोगनोळीसह परिसरातील नागरिकांना डिजिटल बँकिंगची दूरदृष्टी देणाऱ्या व्हिजन कोऑपरेटिव्ह सोसायटी कोगनोळीचे मोबाईल ॲप्लिकेशन डाउनलोड केले आहे का?
नाही. तर मग अजूनही का आपण केले नाही? प्ले स्टोअरमध्ये जा आणि हे मोबाईल ॲप्लिकेशन आत्ताच डाउनलोड करून घ्या. यामुळे आपल्याला खाते शिल्लक तपासता येईल, व्यवहार इतिहास तपासता येईल, ऑनलाईन फंड ट्रान्सफर करता येईल, ठेवी व कर्जाची माहिती सहज सहजरित्या मिळवता येईल. आणि म्हणून आमचा स्कॅनर आणि लिंक जरूर पहा आणि ते ॲप्लिकेशन डाउनलोड करा.
चला तर मग व्हिजन परिवारात सहभागी होण्यासाठी हे ॲप्लिकेशन आत्ताच डाउनलोड करा. Vision cooperative society Kognoli.
नमस्कार, आपण पाहताय जनमत न्यूज चॅनेल. कोगनोळी येथील दहा मेंढपाळांच्या मुलांची देशसेवेसाठी निवड. परंपरागत व्यवसायातून देशसेवेला दिले प्राधान्य. कोगनोळीच्या शिरपेचात मानाचा तुरा. कोगनोळी येथील कोळेकर बंधूंचे विशेष देशसेवेला प्राधान्य. कोगनोळी तालुका निपाणी येथील परंपरागत शेळ्या मेंढ्या चारण्याच्या व्यवसायाला बगल देत येथील धनगर समाजातील दहा तरुणांनी देशसेवेला प्राधान्य दिल्याचे चित्र नुकतेच दिसून आले. नुकत्याच झालेल्या अग्निवीर निवडीमध्ये दोन युवकांची निवड झाली आणि यापूर्वी जवळपास एक जण एअरफोर्समध्ये आणि उर्वरित बाकी जण आर्मीमध्ये निवड झालेली आहे. त्यामुळे कोगनोळी येथील या मेंढपाळांच्या मुलांचे आता सर्वत्र अभिनंदन आणि कौतुक होताना दिसत आहे. दिवसभर शेळी मेंढीच्या पाठीमागे फिरत आपला उदरनिर्वाह करणे, शेतकऱ्यांच्या शेतामध्ये बकरी बसून कुटुंबाचा चरितार्थ चालवणे, इमाने इतबारे शेळी मेंढीची सेवा करणे इतकेच निरागस जीवन या मेंढपाळांचे होते. धनगर समाजातील मुळे शाळा शिकणे हे दुरापास्त होते. आईवडिलांच्या पाठोपाठ मुलगाही शेळ्या मेंढ्या चारला पाहिजे, आईवडिलांना आधार वाटला पाहिजे, इतकीच भूमिका प्रत्येक मेंढपाळाची असायची. परंतु गेल्या दोन दशकामध्ये शैक्षणिक क्रांती झाल्याचे चित्र कोगनोळी येथील धनगर समाजामध्ये दिसून येते. यामध्ये सर्वात प्रथम कल्लेशा गोरडे या तरुणाने मिलिटरीचा पाया रचला. त्यानंतर प्रत्येक तरुणाला असे वाटायला लागले की आपणही देशसेवेसाठी आपले जीवन सार्थकी लावले पाहिजे आणि त्याच उद्देशाने आज विठ्ठल करशिद्दा कोळेकर, सागर नारायण कोळेकर, बिरू नारायण कोळेकर, मुरारी बिरू कोळेकर, शिवाजी बाळू कोळेकर, आकाश संजय कोळेकर, अनिल तुकाराम कोळेकर बनकर, आकाश विठ्ठल कोळेकर, खानदेव बाळू कोळेकर या तरुणांनी आता देशसेवेला प्राधान्य दिलेले आहे. परंपरागत मेंढपाळ व्यवसाय सांभाळत घरातील आईवडिलांना अक्षरज्ञानापासून किंचितही कल्पना नसताना हा देशसेवेचा नवा इतिहास कोगनोळीतील या तरुणांनी घडवलेला आहे. तीव्र इच्छाशक्ती, अपार विश्वास आणि कष्ट करण्याची दुर्दम्य तयारी या सर्व शक्तीला एकवटून त्यांनी आपल्या देशसेवेला सुरुवात केलेली आहे. सलाम त्यांच्या या कार्याला आणि नुकत्याच सुरू केलेल्या देशसेवेला.
प्रवेश. आपल्या मुलाला मुलीला नवोदयला प्रवेश हवा आहे का?
जनमत न्यूजसाठी नितीन धनवडेसह राज कोळे.
तर मग
कोगनोळी येथील निवासी व अनिवासी
हलसिद्धनाथ संस्थेचे दरवाजे प्रवेशासाठी आपली वाट पाहत आहेत.
मोजक्याच जागा शिल्लक.
उत्तम शैक्षणिक वातावरण,
दर्जेदार शिक्षण.
यशाची हमखास खात्री.
तर मग चला, आजच आपल्या मुलाचा प्रवेश निश्चित करूया. श्री हलसिद्ध.